मंडळी मंडळी मंडळी, राम राम. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचा प्रवास, देवकार्य सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर आज आम्ही प्रोग्राम ठेवला आहे घरामध्ये परडी भरण्याचा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण परडी भरण्याचा कार्यक्रम आम्ही कसा करतो ते पाहायला भेटणार आहे. तर आवर्जून हा व्हिडिओसुद्धा पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पहिल्यांदा आमचं चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, मम्मी काय करते बघूया आपण. तर बघू शकता, मम्मी नैवेद्य करते. आता हे सगळे पुरणपोळी मम्मीने तयार केलेली आहे छोटे छोटे नैवेद्यासाठी. तर इथे गरमागरम पोळी तयार होते. अजून आत्ता स्टार्ट केलेलं आहे सगळं. इथं भजी तयार झालेली आहे, इथं आमटी, इथे वरण भात, इथे मेथीची भाजी आणि इथे पुरण आहे. म्हणजे ऑलमोस्ट सगळं झालेलंच आहे. आता परडी वगैरे सगळे आल्यानंतर नैवेद्याचा कार्यक्रम मी स्टार्ट करणार आहोत. तर <clears throat> light गेली. तर ठीक आहे, आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. इथं बघू शकता मनू काय करतोय. मनू पण खूप मस्ती धमाल करतोय. आप्पाच्या घरी आल्यापासून आप्पा त्याला धनुष्यबाण करून देत आहेत आणि मनू मात्र मग बनणार आहे श्रीराम. आहे का नाही मनू? मनू श्रीरामसारखं धनुष्यबाण उचलणार आहे ना? <clears throat> गळ्यात अडको, गळ्यात. हां, येस, आहा आहा, जय. तर मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, आमचे व्हिडिओ पूर्ण पहा, सपोर्ट करा आणि आपला जो टार्गेट आहे 1000 सबस्क्रायबरचा, तो लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. आता परडी भरण्याची तयारी झालेली आहे. परडी भरण्यासाठी काकू आलेत आपले, माने काकू. आणि या ठिकाणी पूर्ण रेडी झालेलं आहे सगळं. बसा काकू.
या बसा.
तर या ठिकाणी श्रुतिका चपात्या, नैवेद्य सगळंच ॲट अ टाईम करते, कारण की आता खूप घाई गडबड झाली. नैवेद्य तिने भरलेले आहे सगळं व्यवस्थित. बघू शकता, हे आपलं देवीचं नैवेद्य आहे सगळ्या कुलदैवतांचं. या ठिकाणी पुरणपोळी आहे ना गं? तर पुरणपोळी पण बनवते. आणि या ठिकाणी देवाचं नैवेद्य पूर्ण भरलेलं आहे.
होय ना, पोरांना खेळायला लागते.
हे सगळं शिदा, आरतीचं ताट, आरतीचं ताट,
रागवत सगळे असते.
चिल्लर कितीची?
नैवेद्य, शिदा.
चिल्लर म्हणजे एकदम असं एक एक रुपया.
चालते, मग 10-20 रुपये द्या. किती निघाल तेवढं द्या. दररोज दररोज असं होतं हो.
काय आणले हो? साबण आणले, काय काय आणले बघा. बघा बरं किती आहे.
ठिकाणी नारळ पण आणून ठेवलेलं आहे, नारळ. इथं मम्मी सुट्टीचं जुगाड करते.
काय पण ती फाटलेली.
इथं मनू मनू चिची पप्पा मस्त खेळत आहेत, गप्पा मारतायत.
बरोबर. ए बघ रे सागर, किती उंच जातं बघा. अरे ए पप्पा बघाले बघ.
आणि धनुष्यबाण तयार केलेलं आहे पप्पाने मनू चिचीसाठी. आणि हे उंच पत्र्यावर गेलं नाही, खाली पडलं, खाली पडलं.
हे गेलं पत्र. खाली पडलं.
हां.
बस धर बनाय बगलत घाल बगलत.
ह्याच्यात खांद्यावर अडको, खांद्यावर. आणि बाण कुठे आहे? बाण कुठे? इथं बघ. हां, इथं इथं धनुष्यबाण शक्ती. अरे चिची तुला पण करून दिले पप्पाने, दाखव. अरे वा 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 वा. चिची म्हणून आपलं खेळत आहेत धनुष्यबाण, धनुष्य आणि बाण. ते आम्ही का परवा गेलो होतो ना, कुठे गेलतो का आपण परवा? लोणी काळभोरला, तर बघितलं ना. हां, तर त्याच्यावर ना धनुष्यबाण तयार केलेलं आहे.
डोक्याचं नारळ कुठं आहे?
नाही.
तेव्हा तेव्हा होईल तेव्हा घ्या.
चिल्लर साबण आणले वाटतं ना कपड्यांना.
तर या ठिकाणी पूर्ण नैवेद्याची तयारी, परडी भरण्याची तयारी झालेली आहे.
दिली की नाही घ्या माने मावशी. श्रुतिका, हे बघा हो, हे 20 रुपये तुम्ही दिलेले. श्रुतिका, पटाते ना, पटाते. हे घ्या साडी का.
तर दुसरी परडी पण आपली आलेली आहे.
लगे लगे थांब, अजून परडी आले.
इथं पप्पा मॅच बघतायत
नाही काय त्यांचं पण घे की हळदी कुंकू लावून ठेव.
आणि काकू परडी घेऊन आले.
माझं पाया पडायचं. कशाला लागलं लागलं ते नुसतं हे लावायचं हळद.
हळदी कुंकू तुला पण लावून घे. इथे इथंच इथंच इथं आहे ना.
चालेल.
काय काय जण इथं ठेवत करतात पण
कवड्याची माळ आहे त्याला हळदी कुंकू लावते श्रुतिका.
ते घेऊन जायचं ते नाही होतं.
वाटत गर्दी परत सगळ्या चौरंग फिरवून जायचं,
त्याचबरोबर परडी, सगळ्या परडीला.
तुम्ही तुम्ही करा.
कोण दाखवायचं आपल्याला.
नारळ, तेल, पीठ, मीठ सगळं, बटाटा, मिरची,
इथं आपल्या घरची परडी आहे ही. हे दोन्ही काकूंची परडी.
आम्ही काय करतो, सगळा शिदा द्यायचं त्यांना आणि दर्शनाला उभं राहायचं.
तांदूळ, डाळ. हं, हं.
मग त्यांनी काय करते, सगळा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य घेऊन येतात मंदिरात.
आणते. हं, येते.
मग तिथं मंदिरात नैवेद्य दाखवलं का नाही, प्रसाद म्हणून आपल्याला 2 पोळ्या, एक भाजी काय तर देते त्यांनी.
हं. कोणचं बुक हो तुमचं ते मला दाखवा तर.
इथं हळदी कुंकू लावते कवड्याची माळला श्रुतिका.
पिढे आहे हो, म्हातारा आजोबा आहेत नुसते, आणि त्याचा मुलगा आणि सून करतात बघा, एवढेच आहेत आपल्या मुलांसारखे कर.
हं.
इथं शिदाची तयारी झालेली. आता
पीठ मीठ घाला.
पीठ मीठ घालते श्रुतिका प्रत्येक परडीमध्ये.
दोनदा घालायचं. तिने घालते, तुझं बघून घालते मग तुला सांगतो. पाय मागं हे पाय लावू नको कशाला. हां, घाला तर तिने कसं घालते तसं बघून. भरपूर घालूया पीठ. हो ना, ते असं वरण वरण का खांद्यावर पद्धत असं कवाचं. हां हां.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
प्रसाद घाल, मग नैवेद्य घाल.
tuljapurमधून आम्ही हे आणलेला प्रसाद आहे.
आपल्या ह्याच्यात जरा थोडंच घाल जरा. हां, घाल. आई राधा.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे,
ह्याला पण घाल, चालते.
ह्याच्या असं करू शकतो ना, चालेल.
हां, चालतंय. हां, बरोबर बरोबर.
हां, बस.
सदानंदीचा उदे उदे.
घाल आपल्या पडले त्यांना सगळ्यांना चालतं. थोडं थोडं घाल आपल्या पडले, थोडं थोडं घाल, थोडं थोडं.
इकडचं पाणी चाललेलं आहे आता. सर्दी खोकला बघा.
तुझं त्यात घाल.
या ठिकाणी मनू पण आता हात पाय धुवून आलेला आहे.
कापड एक लय लय
आता श्रुतिका नैवेद्य ठेवते जे घरात बनवलेलं आहे ते दोघं.
कालपासून लय त्रास व्हायला ना.
आता हे जे आम्ही नैवेद्य बनवलं आहे ते प्रत्येक परडीमध्ये, कोटंबामध्ये सगळं भरायचं.
तिकडे बी पाणी प्यायचं, कुठं बी उन्हात तानात थांबायचं.
पारापारी करून
कोट वगैरे तेल
थांब थांब थांब. ते जरा हे केलं.
आता पोत जे आहे त्याच्यावरती तेल वाहते.
फोडलं नाही तर घाल.
झालं अजून?
थांब की जरा, पीठ आणि पाहिजे.
ए काडी पिठी आहे का? घे.
थांब थांब तिकडे माने मावशी उतरली नाही इकडे बसली.
आता पान सुपारी आणि दक्षिणा प्रत्येक परडीमध्ये व्हायचं. श्रुतिका वहिनी सगळी आता
ती घंटी दे माझ्या, नाही आरती करताना आपण दोघं ती घंटी घेऊन ये, आपण दोघं वाजवू.
वाहत आहेत.
तू टाळ्या वाजव, मी घंटी वाजव.
कोटंबी ठेवली वाटतं की बघताना. काय खाली चाल.
तू टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
त्याला ठेव आता दिवा लाव, नारळ ठेव आणि सूप तिकडे जाऊ.
हात दुखतोय मग.
तिच्या ह्याला
कापूर आणले काय? हां, आणला आणला.
आणले होते का? लाव आता दिवा.
काडीपेटी घे की तिथे देवा बसले.
काडीपुडी आण तुझ्या. सरक मा.
हे धर गं दीदी.
काळी काळी कुठं झाली बघा. आई आंघोळ घालत नाही का?
इथल्या हवेने झाले.
आले का?
त्यांचं पण करून घे. इथं बसू दे.
आणि ते सगळं घालायचं त्यात.
ए आजीला इथं बसू दे. चालेल सांगा,
इथं बसून
बसू दे का?
सरक मग आजीला बसू दे. सर उठ, आपण बघू आपण.
12 वाजले का वाजून
नाही अजून वाजायला 5 मिनिटं कमी येत, म्हणूनच पटकन लावा फोन.
सभेला जायच्या दिवशी घातली होती साडी मी.
ते SagarShrutika_Fun दुर्बीण दे रे खाली.
सगळ्यांना आवडली होती ती साडी. त्यांना ऐकायला येईना.
अरे अरे ऐकलं.
घे घे.
घातली होती मी साडी.
तुला पाहिजे ना?
चांगलं घेते त्यांच्या ह्याच्यात.
मग काय?
नंतर मग
कोटंबाला लागतं घे ते डब्यातलं. नाही ताटात घेऊन जा. जास्त पाणी ताटात घे.
पाणी पण नाही येत हो, पाय पण येतं
घे मग एक माप.
थांब दादा, थांब जरा, पूजा
बेल.
आमच्यावर मोगरा आला जाऊ दे.
कराली, थांब जरा 5 मिनिट.
काय होत नाही, तांदूळ घाल फक्त ह्याच्यात कोटंब्यात, मग नंतर नैवेद्य ठेवू.
घे पटदेशी काय लई उशीर होऊ नये.
थांब दादी, पूजा कराली आई, थांब.
घे जास्त घेऊन जाते ताट. राहू दे ते डबा नंतर.
जरा पुढे सारखा मावशी, इकडं सारखा, इकडं सारखा हिच्याकडे.
ते राहू दे डबा.
थांब दादा, थांब.
विशाल उदबत्ती लावतो.
लावतो.
पाणी द्यावं त्यांना जरा इकडे. जरा इकडं सारखा की जरा मावशी, जरा इकडं.
थांब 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 दादा,
सगळे आता पोत लावलेले.
हे लागते का नाही तर कापूर ठेव.
खाली ठेव उदबत्ती. हा चला आरतीचं घ्या. घे रे विशाल.
थांब.
तिकडे इकडे सरक.
पहिला काय लावायची मग आरती? पहिला कोणती आरती? गणपती.
गणपतीची होती, गणपती.
तर उठशे इंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती न पुरे चरणी दागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबवंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी संभले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू बघता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून सोडवे चौडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरवेलाशा, नरतलीन झाला पदपंकल देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, या माई देवीचा उदे उदे. बोल भवानी रूपाभवानी माता की जय, तुळजा भवानी माता की जय. घरात ओवाळा या सगळी. हा इकडं, हा ह्यांनी इकडं या मावशी, इकडे कोड घे, इकडं आजी या देवा रे वा. आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे, इकडे कोड जय मल्हार शिवा म्हणायचं कोड घे. तुम्ही यायचं होता म्हणून दोनच लावले ते आम्ही. नारळ फोडा आता.
सागर नारळ फोड.
ए पोरांना ओवाळा
म्हणू ये इकडे धर ते टाक.
ये मग. ओळख सागर ओळख का? हां
म्हणू ये की.
म्हणून ये ये लवकर लवकर, पळ पळ लवकर लवकर. पप्पा बोलत, आप्पा बोलत, ये आप्पा बोलत, ये पळ लवकर.
कुठं आहे धरू का?
तुम्ही जरा की तुम्ही राहिलात की.
ह्याला हात धर. हा हा, ह्याला हात धर.
हात धर मा म्हणून हात धर.
धरा. आई राधा
उदे उदे सदानंदीचा उदे उदे. एकोड गे भैरवनाथाचं चांगलं, भैरवनाथाचं चांगलं. या मी इकडे सरकते, काय होत नाही. तुम्ही इकडे या मावशी, तुम्ही इकडे या सरका, तुम्ही नीट बसा.
तुम्ही बसण्यासाठी आम्ही जागा करायला हो.
ते समोर आहे. हां, त्यात काय नाही नाही, हे आहे की तेल आहे की, तेवढी आहे की तेलाचे. हां, देते ते आता राहिलं आहे. तुम्ही कुठं मला माहीत नाही मला ना.
उद्या बुडवू द्या का आता शांत
बुडवा की. हां, देवालाच घालायचं हे घाल. आई राधा कुठे मला घालते मला.
हे नारळ हे फोडायचंय का?
हां, फोड.
मी पंढरपूरला गेलते हो
काल
वारी होती पंढरीची आमची, तिकडे गेलतो.
ओळणार आतमध्ये.
मी आला होता.
आणि हां, तुमचं ह्याला घाल, चालतं. हां, बरं आहे, राहू दे. हाय, कोटंब्यात घाल विषय त्यांचं कोटंब कुठे? कोटंब घाल. आणि ते नैवेद्य कोटंब्यात घाल. पान सुपारी पहिला प्रसाद आहे, निवेदन मग.
हे घे आपण.
हां हां, ए हे कोटंब्यात हे प्रसाद घाल की, ते राहील त्यात आहे. आहे का? बरोबर घाल आता तो डबल दिला. ठेव की त्यात आहे की जागा. कशाला सांगताय ना?
मग तुम्हाला पैसे भेटू दे, घर चांगलं बांधू दे म्हणलं काकू.
बरं, भेटू दे भेटू दे. <laughs>
पांडुरंगाचं रात्रंद करते त्यांनी. अहो, ज्याच्या ज्याच्या शेत आहेत ना, ते रेल्वे रोड येणार आहे असं आपल्या इकडं.
जरा पाणी आण का जरा प्यायला. काय जसं भगवंताची इच्छा, देवीच्या, आपण काय ना
त्याची इच्छा, आपलं काय. पण मनात घेऊन आलं ते, पण यायला रात्र झाली हो, 10 वाजले यायला.
त्यांना सगळ्याला का
तिथं 10 वाजेपर्यंत पंक्तीच होत नाहीत आमच्यात.
अगं बाई, एवढा उशीर
लय उशीर लावते तो.
म्हणजे संध्याकाळचं जेवण केलं तर? हां, संध्याकाळचं केलं मग बरोबर आहे.
संध्याकाळचं दुपारचं, दुपारी बसले 2, 2:30, 3ला.
हां
ती ते चालू झालं तर 9 वाजेपर्यंत तेच चालू होतं, 8:30, 9 वाजेपर्यंत होतं. परत जरा चपाती कमी पडली म्हणून तिथनं आटा आणला अजून 5 किलो.
हां,
परत चपाती करायला लावल्या सगळ्यांना. परत रात्रीचं जेवण.
आमचं हे असते बघा, नुसतं आम्ही पैसे द्यायचं, सगळं त्यांनी करतात.
ते कुठं
लावू दे आमच्या ह्याच्यात हो एक विषय दिंडीत ना.
दिंडीत ना.
या ठिकाणी श्रुतिका आता जेवण वाढायचं प्लॅन करतात, पण तत्पूर्वी गरम गरम भजी श्रुतिका. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता देवाला नैवेद्य दाखवलं आहे आम्ही. श्रुतिका मम्मी पूर्णपणे बिझी आहे काम करण्यामध्ये. तर ते सगळं झालं की आम्ही सगळे मिळून जेवायला बसणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही आमच्यासोबत जेवायला या. तर या ठिकाणी मनू आणि पप्पा सीताफळ खात आहेत. हो, आणि बी मनूने टाकलेलं आहे. मनू गुड बॉय, मनू कधीच बी खात नाही. तर या ठिकाणी भजीचं पीठ मळलं जात आहे.
आणि त्याच्यानंतर श्रुतिका भजी तळणार. या ठिकाणी भैया आणि पप्पा जेवायला बसलेत. तर या ठिकाणी मम्मी सगळ्यांना वाढते. मनू येते आता आप्पासोबत जेवायला बसते मनू. इथं श्रुतिका मस्त गरमागरम भजी बनवते सगळ्यांसाठी.
ए ते धुवायचंय, स्वच्छ नाही, घाण आहे. आणि मी पुसून देते इकडे, आणि मी पुसून देते.
प्रत्येक जण करतात बरं का, मी
आई पडू दे की पडू दे म्हणून.
बांधा बाई, छान घर बांधा.
हो दे बाई,
मग काय
हे धरा.
मी इथं हात लावले.
चालते.
नाही, ह्याच्यावर रुमाल ठेवला तो म्हणलं.
ते रेणुका तुझी आहे ना,
हा, राहू द्या, राहू दे. काय कापडा.
हे करा. हां,
पण लावते. पडले की तू वाटलं
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे. आणलंय बरं झालं की लक्षात नाही आलं.
दिसतंय तसं. मी काय समजायला म्हणजे हे माहितीये का बाई, मला ह्याने चैत्रात भरते परडी, परत वाटलं मग तुम्ही ह्याला आलता ना वडवळला, मग म्हणलं ह्याने देव देव केलं म्हणून परडी भरायला.
ते ना. हां हां, देव देव केल्यावर परडी भरावं कसं कसं काय तेवढं जाऊन आल्यानंतर करावंच लागतं की हे नाही केलं कसं चालतंय.
बोळवून करावंच लागते अहो, नाही केल्यावर लय म्हणजे अवघड. tuljapur आहे आपल्या इकडं.
हां, म्हणून पाया पडते मग, थांबा.
तुमचा पोत ठेवू काय?
तुझी ती पडली आहे का?
हा.
मी माझे समजून त्याच्यावरच हात टाकले.
<laughs> जाऊ दे बाई, त्या असंच पाय पडे, जाऊ दे. जय जय.
बुद्धी देऊ नका.
बुद्धी द्या, बुद्धी चांगली बुद्धी द्या म्हणून माझ्या माझ्या म्हणून. हां हां, माझी परडी उचलते.
येते.
हां हां, या या. आई राधा, उदे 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 सदा आनंदीचा उदे. सावकाश.
मम्मी झालं ना सगळं व्यवस्थित?
आपण सगळे देवधर्म सगळा करून आलो. दरवर्षीप्रमाणे आम्ही देवधर्माला सगळे मिळून जातो, सुना नातवंड मुलं आम्ही मिळून जातो, सगळेजण जाऊन आलो. आल्यानंतर बोळवण म्हणून असतो कार्यक्रम हा. मग हा कार्यक्रम आज केला. काल जाऊन आलो रात्री, आज हा कार्यक्रम केला. परड्या भरल्या चारी, कोटंबा भरला, नैवेद्य दाखवलं, पुन्हा स्वयंपाक केला पुरणवरणाचा, नारळ फोडला, जे तिथून आणलेला आहे पेढा प्रसाद तो सगळा प्रसाद परडीमध्ये घातला. हा कार्यक्रम आज केला आणि सगळा व्यवस्थित छान झाला. सगळेजण आम्ही नैवेद्य दाखवले देवाला वगैरे. तो आता आम्ही सगळे मिळून जेवण करतो.
आणि आपल्याकडे कोणकोणते परडे आले आज?
आज मातंगीची आहे, tuljapurची आहे आणि बिटल्याची आणि कोटंबा म्हणजे खंडोबाचा भैरोबाचा दोन्ही.
तीन आणि कोटंबा. असं काय राहिलं नाही, सगळं व्यवस्थित झालं.
आता काही नाही, सगळं व्यवस्थित झालं, काही राहिलं नाही, सगळा पूर्ण देवधर्म पूर्ण झाला.
मग देवकार्य सुरुवातपासून ते परडी भरणापर्यंत.
हां हां, सगळं पूर्ण झालं.